मोडकळीस आलेल्या किंवा जुन्या इमारती या संदर्भामध्ये हाऊसिंग सेल्फ डेव्हलपमेंट, गृहनिर्माण स्वयं पुनर्विकास हा कन्सेप्ट आपण आणला. मुंबई जिल्हा मध्यवर्ती बँकेनं कर्ज धोरण बनवलं. त्यानंतर राज्याचे मुख्यमंत्री आणि सरकारनं राजाश्रय दिला. अनेक चांगले महत्वाकांक्षी शासन निर्णय केले आणि कोणाला अवघड वाटत होतं अशा प्रकारची स्वयं पुनर्विकासाची मुवमेंट आज एक आंदोलन म्हणून उभी राहिली. आणि म्हणून 15 जवळपास सक्सेस स्टोरी इमारती उभ्या राहिल्या, चाव्या दिल्यात, लोक राहायला गेले. बिल्डर विना गृहनिर्माण संस्था पुढे आली तर त्यांना फंडिंग केलं जातं, शासन त्या ठिकाणी सगळ्या सवलती देतं आणि पुनर्विकास होतो. यामध्ये गुणवत्ता राखली जाते, सभासदांचा थेट सहभाग असतो आणि आत्मनिर्भर हाऊसिंग म्हणजे स्वतःची इमारत स्वतः उभी करा, हे आज मोठ्या प्रमाणावर सुरू आहे. दोन उदाहरणं मी अनेकदा सांगितली. पार्ल्याला त्या ठिकाणी श्रद्धानंद रोडला नंदादीप सोसायटी आहे, 360 स्क्वेअर फीटात लोक राहत होती. बिल्डर त्यांना 700 देत होता, त्यांनी स्वयं पुनर्विकास केला, 1400 स्क्वेअर फीटात राहायला त्या ठिकाणी गेले. चारकोपला श्वेतांबरा सोसायटी, ज्याच्या चाव्या वाटपला राज्याचे मुख्यमंत्री स्वतः त्या ठिकाणी आले होते आणि चाव्या वाटपाचा कार्यक्रम केला मुख्यमंत्र्यांनी, फ्लॅट स्वतः बघितला आणि अभूतपूर्व असल्याची प्रतिक्रिया दिली. आणि त्याच कार्यक्रमामध्ये या स्वयंपुनर्विकासासंदर्भात अडचणी काय आहेत, सरकारने काय उपाययोजना केल्या पाहिजेत, पैसे कसे उपलब्ध करायचे, क्लस्टर समूह पुनर्विकास करता येईल का, या सगळ्या गोष्टींसाठी माननीय मुख्यमंत्र्यांनी दरेकर समिती जाहीर केली. माझ्या अध्यक्षतेखाली अभ्यास गट जाहीर केला, त्याचं नोटिफिकेशन निघालं, शासन निर्णय झाला आणि 3 महिन्यात स्वयं पुनर्विकासाच्या उपाययोजना, सद्यस्थिती आणि भविष्यात काय केलं पाहिजे, अर्थपुरवठा कसा उभा करावा, या संदर्भात या अभ्यास गटाने अहवाल द्यावा अशा प्रकारची शासनाची त्या ठिकाणी इच्छा होती. 3 महिन्यात अहवाल अपेक्षित होता. 2.5 महिन्यातच हा अहवाल त्या ठिकाणी आज मी सरकारला सादर केला. राज्यामध्ये सगळ्या विभागात मी फिरलो. सर्व संबंधित म्हाडाची यंत्रणा असेल, BMCची यंत्रणा असेल, MMRDA असेल, टाउन प्लॅनिंग असेल, हाऊसिंगच्या सगळ्या सेक्टरमधल्या तज्ज्ञ असतील, फेडरेशन्स असतील, यांच्याशी आणि विधिज्ञांशी चर्चा करून हा अहवाल जवळपास 350-400 पानाचा आज मी सरकारला सादर केलेला आहे. या ठिकाणी अभ्यास गटाने सवलतीच्या तांत्रिक व कायदेशीर बाजू समजावून घेऊन या सवलतीची अंमलबजावणी होण्याकरिता शिफारशी शासनाला केलेल्या आहेत. स्वयं पुनर्विकासासाठी पात्रतेचे निकष, एक खिडकी योजना, प्रोत्साहनपर चटई निर्देशांक, छोट्या रस्त्यांच्या लगतच्या इमारतीचा पुनर्विकास, TDR, premium, LUC tax, GST, कर्ज व्याजदर यांच्या दरात सवलत या संदर्भात आकडेवारीनुसार त्या शिफारशी मी केलेल्या आहेत. स्वयं पुनर्विकासाला पतपुरवठा नियमित व्हावा, या प्रकल्पाचं नियमन त्या ठिकाणी व्हावं, सहकारी गृहनिर्माण संस्थांना कायमस्वरूपी मदत व मार्गदर्शन व्हावं, यासाठी एक स्वतंत्र यंत्रणा शासनाने उभी करावी असंही आम्ही अभ्यास गटाने सुचवलेलं आहे. अभ्यास गटाने स्वयं पुनर्विकास करू इच्छिणाऱ्या सहकारी संस्थेतील पदाधिकाऱ्यांसाठी अहवालाच्या एका प्रकरणात संपूर्ण कार्यपद्धती आणि मार्गदर्शक सूचना तयार केलेल्या आहेत, ज्याचा फायदा कायमस्वरूपी संस्थांना होईल. झोपडपट्टी पुनर्वसन प्रकल्प देखील स्वयं पुनर्विकासात करता येऊ शकतो. यासाठी अभ्यास गटाने अतिशय चांगलं मार्गदर्शन शासनाला केलेलं आहे. बाळासाहेब ठाकरे यांनी SRA योजना आणली. दादरचं सुंदरनगर ही SRAची कमिटी माझ्याकडे आली होती. SRAचा पुनर्विकास होऊ शकतो का? त्या बिल्डिंगला 30-40 वर्ष झाली. ती सॅम्पल केस घेऊन आज SRAच्या स्वयंपुनर्विकासासाठी सुद्धा शिफारशी केलेल्या आहेत. म्हणजे मुंबईतला मध्यमवर्गीय माणूस, निममध्यमवर्गीय माणूस, मराठी माणूस, सर्वसामान्य माणूस आज मुंबईच्या बाहेर फेकला जातोय. जर त्याला मोठं घर मिळालं तर गिरगाव, दक्षिण मुंबई सारख्या ठिकाणी पागडीच्या जागा आहेत, काही ठिकाणी सेस नॉनसेस इमारती आहेत, काही ठिकाणी बेनामी प्रॉपर्टी आहे, काही ठिकाणी ट्रस्टच्या जागा आहेत. तर या सगळ्यांसाठी काय करता येईल अशा प्रकारचा अभ्यास गटामध्ये मी सरकारला त्या ठिकाणी मार्गदर्शनाचा अहवाल दिलेला आहे.
कन्व्हेन्स लवकरात लवकर गृहनिर्माण संस्थांना मिळावं यासाठी शासनानं कार्यपद्धती सोपी केले, कागदपत्रांची संख्या कमी केले. तरीही डीम कन्व्हेन्सला अडथळा ठरणाऱ्या काही बाबतीत अतिशय महत्त्वपूर्ण अशा शिफारसी अभ्यास गटानं आम्ही केल्या आहेत आणि त्यामुळे आता डीम कन्व्हेन्स सुद्धा लवकरात लवकर मिळणार आहे. महारेरा नोंदणी असेल, भारतीय विमानपत्तन प्राधिकरणाच्या उंचीच्या मर्यादा, फनेल झोन या संदर्भात देखील अभ्यास गटाने चांगल्या शिफारसी केलेल्या आहेत. या सगळ्या शिफारसींमधनं पुनर्विकासाला, स्वयंपुनर्विकासाला वेग मिळणार आहे. कारण मी ज्या पद्धतीनं महाराष्ट्रात फिरतोय, हजार हजार, दोन दोन हजार सोसायट्यांचे चेअरमन सेक्रेटरी उपस्थित राहत आहेत. पनवेलला मी मेळावा घेतला प्रशांत ठाकूरांच्या पुढाकारानं, 1,500-2,000 चेअरमन सेक्रेटरी होते. नवी मुंबईत मी मेळावा केला, वरचं 1000 1,500चं सभागृह भरून खाली त्या ठिकाणी असलेल्या स्क्रीनवर 1000-1200 चेअरमन सेक्रेटरी होते. परवाच मी ठाण्यामध्ये